यांच्याकडे मी काल भेट घेण्यासाठी गेलो होतो. थेट नाव घ्यायचं कारण असं की समाज आणि दादा हे प्रकरण कुठंच मागं पडू देणार नाहीत. या आरोपींना शिक्षा होईपर्यंत हे कुठंच कुणी समाज किंवा कुठलाच समाज घटक थांबणार नाही. आणि याच भूमिकेत जे असतील, जे लोक आहेत, त्यांची पण तीच भूमिका आहे आणि आम्हाला अपेक्षा देखील ती आहे, आमची मागणी देखील ती आहे आणि ती रास्त आहे.
पारिवारिकला चुलते पुतणे काय दोघं ते? हा? पारिवारिक भले चुलते पुतणे, पारिवारिक माणसं मारून टाकलेत कचाकची धन.
अजिबात नाही. मनोज दादा आमचं दैवत आहे. काही गडबडीत काही बोलले असतील, मी त्यांच्याशी सुद्धा बोलून घेईल बरं का. आता धनंजय मुंडे साहेब काय बोलतात ते त्यांचे त्यांना माहिती बरं का.
फक्त मराठ्यांच्याच हाताने मराठ्यांवरती त्याला वार करायची होती. जर सुरेश धस भेटला असेल तर 100% गोरगरीब मराठ्यांच्या काळजावरती वार केला त्याने.
म्हणजे कुठेतरी तुम्हाला असं वाटतंय का की सुरेश धसांनी आता विश्वासघात केला भेट घेऊन?
अरे विश्वासघाताला दुसरा काही शब्द आहे का? मी आणतो जरा. विश्वासघात माणसाला गोड बोलून नेऊन कधीच फसू नये. समोर सांगावं मी तो तोंडात हाणणार आहे. गोड बोलून नेऊन फसवणं म्हणजे खूप मोठा दगा झाला. आम्हाला वाटलंच नव्हतं सुरेश धसी अण्णा तो इतक्या लवकर गुडघे टेकीन. या अण्णा सगळे असलेच आहे का काय?
त्यांनी सुद्धा स्पष्टीकरण दिले की मी भेट घेतलेली आहे, पण ही जी भेट होती ती पारिवारिक होती.
काय मोठाडपणा सांगायला बाबा.
स्वतः सुरेश धसांनी स्पष्टीकरण दिलं.
पारिवारिकला चुलते पुतणे काय दोघं ते? हा? पारिवारिक भले चुलते पुतणे, पारिवारिक माणसं मारून टाकलेत कचाकची धन. आणि मग ते तिथले धमकेबाज भाषण होतं ते तमाशातल्या लावण्या, ते गाणे, ते ढुंगण हाणून बोलणं, ते कुठे गेलं मग? ते काय कोण झाला होता आमच्या लोकांचा? कोण का फॅन का काय पंखा का काय? आमच्या गोरगरीब भोळ्या समाजानं तो विश्वास ठेवला होता, डोक्यावर घेऊन नाचत होती. कापले का मान दुपाराच? याला पूर्वी खेड्यात म्हणायचं गुळाची सुरी, गोड बोलून नारळ कापून नेणे. हे तर कुणीच केलं नसेल आमच्या उभ्या मराठ्यांच्या 5000 वर्षाच्या इतिहासाच्या खानदानीत.
क्लिअरकट सांगितलं, हे दोन वेगळ्या भेटीच्या बरं का. माननीय प्रदेशाध्यक्ष यांनी जे सांगितलेलं आहे ते प्रदेशाध्यक्षांच्या इथं मला स्वतःला त्यांनी जेवायला बोलवलं होतं, मी गेलतो. अचानकपणे त्यावेळेस धनंजय मुंडे साहेब तिथं आले आणि आमच्यात अर्धा तास चर्चा झाली.
प्रदेशाध्यक्ष माझ्यापेक्षा खूप मोठे आहेत, त्यांच्याकडून सांगण्यामध्ये काही झालं असेल, परंतु त्यांनी आम्हाला हे मिटतंय का अशा प्रकारचं वाक्य वापरलं होतं. मी क्लिअर कट त्यावेळेस सांगितलं बाकीच्या बाबतीत, आणि तेही बोलताना तेच बोललेत, तुम्ही नीट ऐका, मनभेद नाहीत मतभेद आहे, मतभेद आहेतच ना. आणि या प्रकरणाच्या बाबतीत मी माझी माघार घेणार नाही हे त्यांना मी त्या बैठकीमध्ये क्लिअर सांगितलं. ही बाब जी आहे ती 15-20 दिवसापूर्वीची आहे आणि मी जे परवा भेटायला गेलो त्यांना, हे बघा, एखाद्या माणसाला रात्रीच्याला कुठेतरी म्हणजे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे आणि पुन्हा माघारी आणले म्हणल्याच्या नंतर आपली संस्कृती आहे, त्या संस्कृतीप्रमाणे मी त्यांना भेटायला गेलो, भेटलो, याच्या व्यतिरिक्त आमच्यामध्ये कुठलीही चर्चा नाही. आणि तिथून परत आल्याच्या नंतर म्हणजे परवा रात्री भेटलो, काल मी आणखी एक की जे 73 कोटी रुपयाचा घोटाळा बोगस बिल काढली त्याचं पत्र मला अजितदादा म्हणले होते की याचं पत्र द्या, तर ते पत्र मी कालपर्यंत दिलं नव्हतं. काल दुपारी ते 3 वाजता त्यांच्या हातात पत्र पडलं, मी नव्हतो गेलो, माझा एक सहकारी मी दादांकडे पाठवलं तर ते दिलं. आणि काल मी स्वतः कृषी कार्यालयात गेलो होतो, कृषी आयुक्त साखर आयुक्ताच्या कार्यालयात रफिक नाईकवाडी म्हणून तिथं हे आहे, त्यांच्याकडून कृषी विभागामध्ये जो घोटाळा झालेला आहे त्याचं 4,500 पानाचा कागदपत्र मी काल घेतली. मग जर आमच्यात वेगळं काय असतं तर मी कशाला कागदपत्र घेतली असती. आणि माझं म्हणणं असं आहे की बाबा ह्याच्यामध्ये कुठेही गैरसमज हे करू नका. आज सकाळपासून सुद्धा दोनदा तीनदा धनंजय देशमुख त्यांचे मेहुणे यांच्याशी मी बोललोय आणि आता मला असं कळालं की धनंजयनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली, भेट जरी झाली तरी लढ्याच्या बाबतीमध्ये मी 100% संतोष देशमुख यांच्याबरोबरच आहे, आज राहील आणि या लोकांना फाशी जाईपर्यंत सुद्धा राहील. काय अजिबात नाही. मनोज दादा आमचं दैवत आहे, काही गडबडीत काही बोलले असतील, मी त्यांच्याशी सुद्धा बोलून घेईल बरं का. आता धनंजय मुंडे साहेब काय बोलतात ते त्यांचे त्यांना माहिती बरं का, मला काही बोलायचं नाही. पण मी मात्र फक्त आणि फक्त त्यांची विचारपूस करायला गेलतो. विचारपूस करायला जाणं याच्यामध्ये गैर काही आहे असं नाही. मला माझं मत आहे की लोकांनी याच्यामध्ये गैरसमज बिलकुल करून घेऊ नये.
नाही, आम्ही सांगतोय की मला प्रामुख्यानं विचारलं गेलं की भेटीदरम्यान काय चर्चा झाली, काय बोलणं झालं, तर मी त्यावर काही बोललो नाही. मला माहीत नव्हतं. काल मी प्रवासात होतो, दादांकडे चाललो होतो, मला फोन आला त्यावेळेस मी दादांकडे जात होतो, जवळजवळ पोचलो होतो. तर मी म्हणलं की ते न्यायाच्या भूमिकेत आहेत. आता भेटीदरम्यान काय झालं हे मी त्यांच्या चर्चा नाही केल्यामुळं मला काही सांगू शकत नव्हतो मी की काय चर्चा झाली. पण मी हे मांडलं की ते भूमिकेत आहेत, होते आणि आम्ही पीडित कुटुंब आहोत, आम्हाला न्याय पाहिजे. मग तो न्याय करताना म्हणजे विविध समाज घटकातील लोक आहेत, लोकप्रतिनिधी आहेत आणि शेवटचा पर्याय, पहिला पर्याय जिथून हे प्रकरण सुरू झालं, मनोज दादा ज्यावेळेस इथं आले, रस्त्यावर बसले, 7-8 तास त्यांना रस्त्यावर बसावं लागला, FIR करावा लागला आणि तिथून झालेली सुरुवात ही शेवट ह्या आरोपींना फाशी होईपर्यंत जाणार आहे. म्हणून आम्हाला समाज, मग समाजात ते सगळे घटक येतात आणि दादा यावर आम्हाला ठाम विश्वास आहे. आरोपीला 100% फाशीची शिक्षा झाल्याशिवाय कोणीही थांबणार नाही.